परदेशवारीला मी जेव्हा येतो, पन्नास पन्नास दिवसाच्या टूर करतो, तेव्हा दोन बॅगांवरती माझं भागतं. ही बॅग म्हणजे माझी जान आहे, कारण लॅपटॉपपासनं कागदपत्रांपर्यंत या सगळ्या गोष्टी इथे बरोबर ठेवलेल्या असतात. त्यामुळे ही बॅग सर्वात महत्त्वाची. ही बॅग विसरून चालणार नाही. ही बॅग महत्त्वाची आहे, परंतु ह्या बॅगेमुळे माझं काम होतं. आता ही बॅगमध्ये काय असतं तुम्हाला दाखवतो. दोन चक्क भाग, एक कपड्यांचे, कारण सोशल मीडिया असू दे, टी व्ही असू देत, काम करताना थोडे बरे आणि ब्राईट कलरचे कपडे घातलेले बरे असतात. परंतु पन्नास दिवसाच्या टूरला आलं की खाण्याचं लक्ष द्यायला लागतं. सारखं बाहेर खाणं मला आवडत नाही. मला घरी करून खायला आणि खायला घालायला आवडतं. त्यामुळे हा जो कप्पा आहे हा माझ्यासाठी तेवढाच महत्त्वाचा आहे. खुलजा सिमसिम. <laughs> हे बघा, घरच्या चिवड्यापासनं तुम्हाला सगळ्या गोष्टी याच्यात दिसतील. मी घरी जेवण करतो, त्यामुळे काही मसाले सुद्धा आहेत. गुळाची पोळी सारखी गोष्टी आहेत की ज्या दीर्घकाळ टिकू शकतात. खायला लागतं, गोड स्वीट टूथ म्हणतात तसं खायला लागतं. आणि त्याचप्रमाणे थोडीशी मिठाई, थोडंसं हे, आणि त्याचबरोबर आवडतं जरा मनापासनं बहिणीने दिलेला चिवडा सुद्धा याच्यात आहे. त्यामुळे हा माल असला की पन्नास दिवस खायचा प्रॉब्लेम होत नाही. स्नॅक्स असू देत, सकाळचे पोहे असू देत, दुपारची भाकरवडी असू देत किंवा रात्रीचं जेवण असू देत, नो प्रॉब्लेम. त्यामुळे जेवढा हा सेक्शन महत्वाचा तेवढाच पन्नास दिवसांकरता हा सेक्शन महत्वाचा.